गुड इव्हनिंग मित्रांनो, आज आपल्या वीकली फायनान्शियल राऊंडअपमध्ये मी प्रमोद तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न्स आणि इन्कम टॅक्सचे हाय व्हॅल्यू ट्रान्झॅक्शन्स आणि इन्कम टॅक्सचं ॲन्युअल इन्फॉर्मेशन रिपोर्ट याबद्दल आपण थोडंसं चर्चा करूया. 31 जुलैला आपण सगळ्यांनी इन्कम टॅक्स रिटर्न्स फाईल केले असतील. भारतभरामध्ये 31 जुलैला यावेळेस 7 कोटी 30 लाख रिटर्न्स फाईल झालेले आहेत. हे गेल्या वर्षीपेक्षा 55 लाखांनी ही संख्या जास्त आहे. आपण नेहमी पाहतो की आपल्यापैकी काही हौशी लोक स्वतःहून इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतात ई फायलिंग त्यांच्या पोर्टलवरनं आणि काही जण प्रोफेशनलची मदत घेतात, सीएसची मदत घेतात. स्वतःहून फाईल करण्याला काही हरकत नाही, शिकलेलं केव्हाही चांगलं. परंतु काय होतं, नंतर काही त्यांचे जे काही स्क्रुटिनी असतात त्या स्क्रुटिनीमध्ये काही कंप्लायन्सच्या नोटिसेस येतात. मग आपल्याला नंतर आपण आपलं डोकं खाजवतो की नंतर लक्षात येतं की हे नोटिसेस का आलेली आहे. पहिली गोष्ट, ते कलम आपल्याला माहीत नसतात. मग आपण सीए कडे किंवा ॲडवायझरकडे जातो आणि नंतर ते समजून घेतो. तर हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला काही गोष्टी कळतात कशा, याबद्दल आपण आज चर्चा करू. एक ॲन्युअल इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणून आपल्या ई फायलिंग पोर्टलमध्ये एक जनरेट झालेला असतो. त्या ॲन्युअल इन्फॉर्मेशन रिपोर्टमध्ये आपल्याला आपल्या गेल्या सरलेल्या फायनान्शियल इयर्सचे आपण भरलेला TDS, आपण भरलेला TCS आणि आपले जे काही ट्रान्झॅक्शन्स आहेत, हाय व्हॅल्यू ट्रान्झॅक्शन्स आहेत, त्याची सगळी माहिती असते. इतर देखील आपले मोठ्या फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्सची माहिती असते. तर हे काही हाय व्हॅल्यू ट्रान्झॅक्शन्स आहेत जे ऑटोमॅटिकली इन्कम टॅक्सला रिपोर्ट होत असतात, त्या कोणत्या आहेत हे आपण जरा बघूया. आता सगळ्यात पहिले आपण प्रॉपर्टी घेतली आणि प्रॉपर्टी जर का 50 लाखाच्या वरची असेल तर 1% TCS द्यावा लागतो. ती प्रॉपर्टी रजिस्ट्रार ती रजिस्टर झाल्यानंतर ऑटोमॅटिकली रिपोर्ट करतात. दुसरं, वर्षभरातला क्रेडिट कार्डचं बिल जर का 10 लाखापेक्षा जास्त असेल तर ते देखील आपल्या क्रेडिट कार्डची कंपनी इन्कम टॅक्स अथॉरिटीजला आपला पॅन आणि आधार लिंक असल्यामुळे ते रिपोर्ट करतील. त्याच्यानंतर वर्षभरातला आपला गोल्डचा व्यवहार, नंतर 10 लाखाच्या वरच्या DDचा व्यवहार, त्याच्यानंतर आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये जर का सिनियर सिटीजननी 10 लाखाच्या वरचं जर का डिपॉझिट ठेवलेलं आहे तर ते देखील इन्कम टॅक्स अथॉरिटीजला कळवलं जातं. त्याच्यानंतर सिनियर सिटीजनसाठी TDS 50,000 आहे आणि आपल्या साध्या याच्यासाठी नॉर्मल सिटीजनसाठी 10,000च्या वर जर का व्याज गेलं तर त्याच्यासाठी त्यांचा देखील TDS कापला जातो आणि ते इन्कम टॅक्सला कळवलं जातं. आता हे जर का जेव्हा इन्कम टॅक्सला माहिती असतं आणि इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करताना आपण ते दाखवत नाही, तर ते नॉन कंप्लायन्स किंवा क्वेरी म्हणून ते आपल्याला रिव्हर्ट बॅक होतं. आता सेव्हिंग जर का आता नवीन नियमानुसार सेव्हिंग अकाउंटमध्ये 10 लाखाच्या वरचं पैसे सहसा ठेवू नये. ठेवले तर ते डिपॉझिट एकाच वेळेस डिपॉझिट किंवा एकाच वेळेस विड्रॉल जर का 10 लाखाच्या वरची अमाऊंट झाली सेव्हिंग अकाउंटमध्ये, तर ती इन्कम टॅक्स अथॉरिटीजला कळवली जाते. करंट अकाउंटमधनं एकाच वेळेस 50 लाखाच्या वरचं डिपॉझिट किंवा 50 लाखाच्या वरचं विड्रॉल जर का झालं असेल तर ते देखील कळवलं जातं. एकाच वेळेस डीडी जर का 10 लाखाच्या वरचा जर का घेतला गेला तर ते देखील आपण कळवलं अथॉरिटीजला कळवलं जातं. त्याच्यानंतर शेअर मार्केटमध्ये जर का वर्षभराच्या मध्ये आपण 10 लाखाच्या वर जर का आपला व्यवहार झाला, शेअर मार्केटचं तर प्रत्येक ट्रान्झॅक्शन, प्रत्येक आपलं ट्रेड, आपलं प्रत्येक या गोष्टी कळवल्या जातात. नंतर म्युच्युअल फंड मध्ये देखील 5 लाखाच्या वरचं जर का म्युच्युअल फंड असेल तर त्यांचं जे काय TDS किंवा TCS collect केलेला असतो हे कळवलं जातं. तर एक गोष्ट तर नक्की आहे या सगळ्या गोष्टींमधनं की आपलं आधार कार्ड लिंक आहे, आपलं पॅन कार्ड लिंक आहे आणि याच्यामुळे आपण सहज कोणी काही मागितलं तर आधार नंबर देतो, सहज कोणी मागितलं तर पॅन कार्ड देतो, सहज आपण कोणचा OTP देतो. पण त्याचा बॅकएंडला काय फरक पडतो? बॅकएंडला ते सगळं रिपोर्टिंग झालेलं असतं आणि आपण नंतर धकाधकीमध्ये इन्कम टॅक्सचे रिटर्न्स फाईल करताना या सगळ्या गोष्टी आपण जर का रिपोर्ट करणं विसरून विसरून गेलेलो असतो, पर्टिक्युलरली हाय अमाऊंट ट्रान्झॅक्शन्स, तर मात्र मग कंप्लायन्सची नोटीस येते. आता याच्यावर उपाय काय? याच्यावर उपाय हाच की आपला व्यवस्थित ट्रान्झॅक्शन्सचा घरी व्यवस्थित डेटा पाहिजे आणि इन्कम टॅक्स रिटर्न्स भरताना या सगळ्या ट्रान्झॅक्शन्ससाठी आपण एक तर स्वतःहून जर का आपण करतच असू तर फारच चांगलं, नाही तर कोणता तरी सर्टिफाईड फायनान्शियल ऍडवायझरची मदत घ्यायला पाहिजे किंवा CAच्या मदत घ्यायला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, आपण नोटीस येते, आपल्याला त्याचे डेडलाईन्स माहीत नसतात, बऱ्याच क्लॉजेसचे पर डे फाईन असतात, काहीचे पर वीक फाईन असतात. नंतर इन्कम टॅक्स जरी आपण आता 31 जुलैला भरला आणि नंतर आपल्याला लक्षात आलं की इन्कम टॅक्स रिटर्न्समध्ये काही करेक्शन्स आहेत, तर 31 डिसेंबरमध्ये आपण कितीदाही ते चेंज करू शकतो, कितीदाही ते करेक्ट करून आपण पुन्हा फाईल करू शकतो. या सगळ्या गोष्टी काहीशा पेनल्टी देऊन होऊ शकतात. इन्कम टॅक्स रिटर्न्स भरणं फार चांगलं आहे. इन्कम टॅक्स रिटर्न्सनी आपलं एक मार्केट सिबिल स्कोअर व्यवस्थित मेंटेन होण्याला मदत होते. आपलं एकंदर थोडक्यात आर्थिक आपलं पत, आर्थिक पत ही इन्कम टॅक्स रिटर्न्सनी ठरलेली असते. पुढं आपल्याला कोणत्याही बँकेचे व्यवहार करताना, पुढं काही परदेशी वगैरे काही जाताना, प्रत्येक गोष्टीला काही प्रीमियम प्रॉपर्टी खरेदी करताना किंवा प्रीमियम लक्झरी आयटम्स खरेदी करताना इन्कम टॅक्स रिटर्न्स हेच आपल्या फायनान्शियल स्टेटसचं एक चिन्ह असतं, एक सिम्बॉल असतो. त्याच्यामुळे जितका करेक्ट आपण इन्कम टॅक्स रिटर्न्स भरू आणि जितका करेक्ट आपले High Value Transactions already जे रिपोर्ट झालेलेच असतात विविध मार्केट्समधनं, जितकं आपण ते ॲक्युरेट राहू तितकं आपल्यासाठी ते एंडला चांगलं राहील आणि आपलं एकंदर मनशांती राहील आणि टॅक्स अथॉरिटीज आपल्याला काही बॉदर करणार नाहीत. तर हे सगळं आपल्याला करावं लागेल. टॅक्स नेट दररोज दिवसागणिक वायडन होत आहे, तर ही वायडन होणारी टॅक्स नेटला आपण व्यवस्थित हँडल करता आलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. Thank you, take care.